बाळा सालाबाजी गोटी वर्तन मान करून दया कर दरवर्षी.
आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणारं पाचशेर पाणी आणि त्यामध्ये दिवा पेटवणारी देवी म्हणून श्री गांगो अनभवानी देवी हिचं अगदी सर्वदूर प्रचिती आहे. अगदी sindhudurg जिल्ह्यामध्ये कणकवली तालुक्यामध्ये एक डांबरं छोटंसं निसर्गसंपन्न असणाऱ्या गावामध्ये या देवीचा उगम झालेला आहे आणि ह्या देवीचा उगम जलामध्ये म्हणजे पाण्यामध्ये झालेला आहे. अगदी आज या ठिकाणी हे भव्य सुंदर मंदिर आहे, त्याच्यापासून अगदी दोन ते तीन किलोमीटर येथे मूळ देवीचं मूळ उगमस्थान आहे. परंतु आमच्या गावातील सगळं असणारे आमच्या मानकरी आणि सर्व गावातील असणाऱ्या पूर्वजांनी विधिवत त्या ठिकाणी पाषाण या मंदिरामध्ये राईच्या ठिकाणी आणून त्या पाषाणाची विधिवत इथे स्थापना केली आणि पूजा अर्चेला या ठिकाणी आपल्याला लांब जावं लागत होतं, ती अगदी व्यवस्थित आपल्या देवीची सेवा करता यावी म्हणून हे पाषाण या ठिकाणी आणलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल या दर वर्षाला या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्या महिन्यामध्ये शुद्ध प्रतिपदेला हा उत्सव देव दीपावली दिवशी मोठ्या थाटामाटीत संपन्न होतो. माहेरवाशिनी असतील त्याबरोबर आजूबाजूच्या सर्व महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील जे भाविक आहेत ते भाविक मोठ्या संख्येने ते उपस्थित होतात. आपले असणारे अडीअडचण असेल जे आहेत ते भक्ताला पावणारी, नवसाला धावणारी अशी आमची देवी आहे. आणि जवळजवळ आसपासच्या असणाऱ्या संपूर्ण गावातील लोक इथे येण्याचं एकमेव कारण आहे की आमच्या देवीचं जे नाव आहे अनभवानी, त्या अनभवानीची आख्यायिका आणि असं एक हे आहे की तुम्ही इथे या आणि अनुभव घ्या आणि त्यानंतर अनुभव घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आपल्या ह्या अनभवानी देवीचं अनभवानी असं नाव का आहे ते. कारण या पाण्यामध्ये दिवा पेटतो याचं वैशिष्ट्य असं आहे की बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटतं हे चमत्कार नेमकं काय आहे, तर तो चमत्कार पाहण्यासाठी लोक लांब लांबून येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ही आमची शिवकालीन आणि फार जुनी अशी प्राचीन देवी आहे आणि त्या देवीचं हे मूर्तिमंत रूप म्हणजे एका आईचं रूप आहे आणि त्या आईच्या रूपामध्ये तुम्ही पाहिलात तिकडे तर एक अखंड संगमरवरामध्ये चार भुजा असणारी अशी आमची देवी आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी भक्त आहेत त्या त्या ठिकाणचा भक्त या देव दीपावलीला अगदी मुंबईकर मंडळ असतील, गावातील असतील, पै पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, ती सगळे या ठिकाणी आपल्याकडे येतात आणि आपल्या देवीच्या उत्सवामध्ये आनंदाने सहभाग घेतात. धन्यवाद.
नमस्कार, मी pundalik yende. पुन्हा एकदा मी kokan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता मी चाललो आहे तिवरे डांबरेची जत्रा आहे, तिकडे निघालो.
तर आता मी आहे पाचवा मंदिराकडे. हे बघू शकता पाचवा मंदिर आहे, म्हणजे फोंड्या आणि कणकवली रोडला इथेच आहे. इथे झालो आणि तिथून जाणार आहे मंदिराकडे, कारण की आज देवदिवाळी आहे, त्यामुळे आज जत्रा असते. दोन तीन जत्रा आमच्या इकडे चुकल्या आहेत, त्या पुढच्या वर्षी आपण पुढच्या ब्लॉगमध्ये ना तर पुढच्या वर्षी आपण करूया. तर आज पहिली जत्रा आपण तिवरे डांबरेची करूया आणि तिथून मग आजूबाजूच्या आपण सगळ्या चालू करूया. तर हा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन कोणाचे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मला पाचवाचं मंदिर दाखवतो आणि आपण थेट जाऊया देवळाकडे. पोचलोय आता मंदिराकडे. मंदिर सुंदर मंदिर आहे. दर्शन घेऊया. दर्शनाला रांग भरपूर आहे. मंदिर दाखवतो आणि नंतर मग आपण व्हिडिओ चालू करूया. सापजी महिलांची ओटी भरायला गर्दी खूप आहे, दुकान गर्दी आहे. मंदिरात लाईन भरपूर आहे. आपण मग इकडून जाऊया direct V I P entry. Shri Anbhavani मंदिर आहे ते.
आणि कोण आहे वाळ्या? आणि कोण आहे? कसली ओटी आहे सांग. हा, वार्षिक ना बा सालाबाजी ओटी वर्तन मान करून दया कर. दरवर्षी बोललं की सालाबाजी झाली, लक्षात ठेव.
चला झालं का नाही सारखा मागे सारखा पुढच्या काही येऊ दे. काय करू नका, थांबा. सगळ्यांचे ओटे भरणार ना. तुम्ही जेव्हा कोण पडणार आहे तुम्ही फक्त आमचा ओटे बाहेर पडला तर नमूद केलं इथे.
दर्शन वगैरे घेतलंय, आता आपण फिरूया जत्रा वगैरे. सोबत कोण येतंय का बघूया. ते बघा आपण याचे व्हिडिओ जत्रा केलेली आहे कुठली आवळे गावची, त्यामध्ये पण भांडे होते, आज पण भांडेच आहेत. मावशीचं दुकान आहे, तिथं जाऊया आणि तिथं बसूया आणि कोण आलं तर मग आपण फिरूया. तिकडे लावले, तिथे जाऊया आपण. हां बोला. हे बघा इकडे फोंड्याच्या जत्रा केला तर इकडे शंभर टक्के मिळणार.
जोडीदार भेटले मला, हा एक दादा भेटला आणि हा जिमचे सर भेटले. ओ गुरुजी हाय करा. हे आमचे जिमचे सर आणि हा एक मित्र भेटला. आल्यावर सर आता झाले आणि आल्यावर जेवणाकडे बॅग झाला. आता आईस्क्रीम मालवणी खाजा आपण याच्यात बघितलेला कुठे, आवळेगावच्या जत्रेत. हे बघा फ्रेश मा मालवणी खाजा, कोकणातलं प्रसिद्ध खाजा. काय हो, आता आमचं खाऊन झालं, आता फिरूया आणि घरला जाऊया. तेव्हा इथे दशावतारी नाटक आहे, तयारी चालू आहे का बघूया दशावतारवाल्यांची. नाही अजून काय नाही, तयारी चालू नाही. हे काय, चला हर्षद, सालाबाद प्र सालाबाद प्रमाणे आपण गावलात.
अरे सर काय म्हणताय? तर सबस्क्राईब करा कॅमेराला, चॅनलला.
अरे लहानपणाच्या आठवणी ताज्या होत्या त्या काय बघितल्या. ते आमच्या वेळी असं काय नव्हतं, ज्यावेळेला आमच्या वेळी असं ना मजा आली असती. त्यांचा वय आहे का बघा त्यांचा. pundalik yende, pundalik yende बारके पोरगे ना. पण तो ह्या पाळणा ना याच्यात बेळण्यात आम्ही गेलेला आणि त्यावेळी किती हल्ली कोरोनाच्या आधी आम्ही जाऊन बसलेला, किती मजा केला नाही माहिती पोरांनी, मजा येईल. त्या पायात उडे मारतात त्याच्या त्याच्या जत्रा ते माका आठवता.
काय वय काय तुझं तरी साधारण?
कोणाचा चार पाच वर्ष सोडून घ्या, माझ्या पंचवीस पाच वर्ष वीस वर्ष मजा केलेला, मजा मजा तेवढीच. एवढं ते काय रडवलेला ना.
काय
खाऊची होती मालवणी खाजा आळवे बंद साहेबजी. प्रथमी चायनीज सेंटर कधी चालू केलं का? आम्ही यंदाच बघता. गेल्या वर्षी नाव ए, पप्पा होते ना रे गेल्या वर्षी. हा, गेले पप्पा होते, चहा बी ठेवलेला गेल्या वर्षी. होय ते वाटतं. तर बरा बरा चांगला. हा होय होय टाकते ग्रुपला असत ना.
आमची काही गेली आहेत पण आमची गेली आहेत तर.
कसं माहिती?
टोटल मालवणी खाजा. त्या मुंबईकर जे येतात ना ते मालवणी खाजा स्पेशल घेऊन जातात मुंबईकर, म्हणजे ते आज गावी येतात जत्रेसाठी ते. तर जाऊया. आमचे गुरुजी गेले, आता नवीन पार्टनर. हे सगळे जिमचे वर्ग मित्र. हा हा एक, तो एक, हा एक याचा भाऊ आणि हा एक. हा जिमला येत नाही, अशीच बोलता बोलता ओळख झालेली आहे. कुठे आहे?
आणि भवानी माते की, नागेश्वर महाराज की.
दरवर्षी या ठिकाणी येत असतो आणि वर्षानुवर्ष आमची या देवीची प्रचिती महती अगदी सर्वदूर पोहोचत आहे. सर्वांना आनंदाने या ठिकाणी दर्शन मिळेल. दर्शनाची रांग उजव्या बाजूला आहे, त्या दर्शन रांगेतून सर्वांनी अगदी शांततेत दर्शन घ्यावे.
मस्तपैकी टाका युट्यूबला. टाकूया ना शंभर टक्के. तुका बाहेर तसा टाकूया. चला आपण घरी जाऊया. साडेबारा पावणे एक वाजला. आपणाला उद्या जॉबला जायचं आहे, त्यामुळे आपण घरी जाऊया.